News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शहरातील आंबेडकर चौक नागापुर येथे विनापरवाना अवैधरित्या धारधार तलवार बाळगणाऱ्या आरोपीस MIDC पोलिसांनी जेरबंद केलं असून राहुल नितीन साबळे असं आरोपीचं नाव आहे. शहरातील नागापूर भागामध्ये एक व्यक्ती अवैधरित्या तलवार बाळगत असल्याची गुप्त माहिती सहपोलीस निरीक्षक चौधरी यांना मिळाली असता MIDC पोलिसांचं पथक तयार करून राहुल नितीन साबळे या आरोपीस नागापूर येथून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून तलवार जप्त करण्यात आली आहे. दरम्यान या आरोपीवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली MIDC पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.